राम राम, रामकृष्ण हरी. तर आम्ही निघालेलो आहोत. तुम्हाला जे सांगितलं होतं की आपण देवदर्शनाला जाणार आहोत, तर आमचा 6चा टायमिंग होता, तर आता 6:30 वाजलेत. अर्धा तास आम्ही लेट जातोय, कारण होतंच गडबड घाई होतीच आणि एवढ्या सगळ्यांना पुढं घेऊन निघायचं म्हटल्यावर आजी लोकं जाऊन बसलेले आहेत गाडीमध्ये आणि मी आणि वैशू निघालोय आत्ता बाहेर. पूजाही केलेली आहे. स्वामींना सांगितलं की आम्ही येतोय भेटायला, स्वामी तुम्हाला रक्षण करा, आमच्या सोबत राहा तुम्ही, बरोबर का नाही वैशू? आणि आम्हाला नीट घेऊन जावा, नीट घरी घेऊन परत या. तर हे सगळं आवरून इकडे ठेवले, स्वयंपाक वगैरे सगळा बनवून ठेवलेला आहे. खूप लवकर उठलो होतो आम्ही सकाळी. चला, आणि वाटी भरून मांजरांना पण खायला दूध वगैरे सगळं ठेवलेलं आहे. नानू खाते, बाय बाय नानू. चला निघू का आम्ही?
हा.
काळजी घेणार का?
काळजी घ्या ना व्यवस्थित.
सुशीला मावशी बरी आहे ना वरती?
बरी.
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
दादा शाळेत जाणार आहे, त्याचा पेपर आहे, तर तू व्यवस्थित लक्ष ठेव.
हा. हा, जाऊ दे. हा.
कोणी आलं तर सांगायचं की मॅडम आमच्या देवाला गेल्यात.
हा, सांगा ना. हा.
तुझी स्वतःची पण काळजी घे.
घेईन.
स्वयंपाक करून ठेवलाय.
हा.
आता आम्ही बाहेर चाललोय, झाडायचं नाही, अजिबात झाडायचं नाही, कळलं?
हा. नाही. नाही. हा.
हा बस इथं.
हा.
दादा उठला की चहा वगैरे करून देईल, त्याला येतो करायला.
हा. हा.
आणि संध्याकाळचा स्वयंपाक करून ठेवलाय, उद्या सकाळी मॅगी वगैरे काही करून खा तुम्ही.
हा. हा.
हा देते दादा, नाही तर बाहेरून आणल.
हा.
आणि भाजीवाल्या दादा म्हटलाय की मी जेवण आणून देतो तुम्हाला.
बर.
सुशीला मावशीला वेळेवर गोळ्या दे.
घेईन ना. आता देते ना थोड्या वेळाने गोळ्या.
हा बिस्किट घेऊन जा पुढा दादाकडून आणि गोळ्या दे, चहा आणि बिस्किट.
हा. हा. हा.
चला. तर रडायला लागली, काय करावं लागलं? रडू येते का तुला?
नाही नाही, जावा.
मला कळतंय पण
आनंदच आनंदच माघारी या. देवाचं दर्शन घेऊ.
काळजी घे स्वतःची.
काळजी घ्या ना.
हा दादा एकटाच आहे घरी, लक्ष ठेवायचं, सगळीकडे लक्ष ठेवायचं.
हा. हा.
हा कुत्र्याला वडू नको, पडशील, कुत्र्याला घेऊन धरू नको, दादा बरोबर कुत्रे बांधल.
हा, सगळं लक्ष द्यायचं. नाही. नाही नाही बोल नाही. हा.
हा गाडी इकडं उभारले लांब. पप्पांनी गाडी सकाळी सकाळी पाठवली आम्हाला, 6 वाजता गाडी आलेली आहे. वैशू निघाल्या पुढं, वैशूच्या मागं मी, माझ्या मागं आहे रोहित. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, हर हर महादेव. चला निघायचं का? अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय. आता आलोय आम्ही 8 वाजता कुरकुंभमध्ये फिरंगाई देवीचं दर्शन करायला. आणि आता जी लोक इकडं काय चहाची तलब झाले का? हा पिऊ पिऊ.
कशाची तलप होत नाही, लय आनंद वाटल्यासारखं वाटतंय, छान वाटतंय.
हा का?
हा. चहाची तलप नाही का पाण्याची नाही, कशाचीच नाही तलप आली अजून.
कशाची तलब नाही
कशाचीच नाही आले.
अजून? पांडुरंगाचं दर्शन व्हायचंय स्वामींचं. हा
आईचं.
सगळं सगळं सगळ्याचं दर्शन घ्यायचं.
सगळे सगळे.
तर आता आपण इथे एक देवी आहे फिरंगाई देवी म्हणून, तिचं दर्शन करू. इकडून असा रस्ता आहे आणि एवढे आमची लोक निघाली चालत, बाकीची लोक कोणी आले नाही. तर इकडे फिरंगाई मातेचं मंदिर आहे, तर खालच्याच मंदिरात आम्ही ह्यांना दर्शन करून आणणार आहे. आणि छकुली वगैरे बाकीची लोक गाडीमध्ये थांबलेले आहेत. खूप छान असं देवीचं दर्शन केलेलं आहे आम्ही आता फिरंगाई मातेचं. खूप छान मंदिर आहे, सगळं दगडी जुन्या पद्धतीचं मस्त बांधकाम आहे. आणि सकाळचं दर्शन झालेलं आहे. आई सुखी ठेव सगळ्याला जगदंबे. खूप छान वाटलं दर्शन करून. आता सुरुवात झाली आमच्या इथून दर्शनाला. खूप छान वाटलं असं सकाळी सकाळी 8 वाजता हे दर्शन करून देवीचं मस्त असं वाटलं. सगळे असे दगडाचे खांब आहेत जुने पुरातन काळातले. हे वरती बांधकाम झालेलं आहे नवीन. कसं झालं दर्शन? छान सकाळी सकाळी मस्त.
काळेश्वरी.
ओम काळेश्वरी. आणि आता आम्ही तुमच्या पुंजाई मातेचं दर्शन केलं आणि पप्पांचं पण दर्शन झालं. आणि पप्पा आता इथून पुढे आमच्या सोबत आहेत. तर त्यांचे लाडके आजी लोक सगळे आतमध्ये आहेत.
आता आम्ही इथून पुढं आता कुरकुंभच्या फिरंगाई देवीचं दर्शन झालंय. सकाळचं लवकर आल्यामुळे गर्दी काय नव्हती, छान असं दर्शन झालंय. आणि आता इथून पुढं आता पंढरपूरला जायचंय. पंढरपूर झालं की अक्कलकोटला आणि अक्कलकोट झालं की तुळजापूरमध्ये मुक्कामी जायचंय. आणि उद्या सकाळी तुळजापूरमध्ये मग दर्शन, तसं येताना येडाईचं दर्शन घेऊन मग घरी येणार आहोत. चला आता आजी लोकांना पण सर्वांशी आता भेट घेऊ.
भेट घ्या.
खरं आहे ना?
100 वर्ष आशीर्वाद.
100 वर्ष. हा, हा, हा.
छान आहे.
छकुलीला खूप आवडलं.
बरं आहे, मस्त आहे. छान आहे, छान. शंभो शंकरा, हर हर महादेव.
सगळ्यांना बघा किती मस्त धरण आहे इकडे. तर आता आम्ही मंदिराच्या जवळ आलोय आणि आता आमचं म्हणजे 11:30 12 झाले, तर आम्ही पंढरपुरात आता आलोय. आता दर्शन करून बघूया. आजी लोकांना घेऊन जायचंय आपल्याला.
आम्ही सर्वजण मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहे आणि पंढरपूरचं दर्शन झाल्याच्या नंतर त्यानंतर मग आजी आजोबांना जेवण करून मग अक्कलकोटमध्ये जाणार आहे.
तर आज ह्या सगळ्या माता माऊल्यांच्या खूप दिवसाची अपेक्षा, कधी दर्शन झालं नाही, पंढरपूर कधी घडलं नाही, त्या माता माऊल्यांनी आज पंढरपूर पप्पाच्या माध्यमातून घडलेलं आहे. विठू माऊलीच्या चरणी एकच प्रार्थना आहे, पप्पांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी लाभो आणि ह्या माता माऊल्यांचे खूप सारे आशीर्वाद आहेत. पप्पा तुम्ही आज आम्हाला इथपर्यंत आणलं, तर आशीर्वाद आहे ना.
आशीर्वाद, 100 वर्षे आशीर्वाद.
<laughs> आल्यापासून तेच चाललंय, 100 वर्ष आशीर्वाद.
असू द्या की पप्पा, असू द्या की.
<laughs>
विचारा आम्हाला चांगलं दया करा, चांगलं लक्ष करा, चांगलं ठेवा मला, चांगलं आईला चांगलं, दादाला चांगलं, सगळ्यांना सुखी ठेवा. विचारा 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 विचारा. आई तुम्हाला चांगलं द्यायचं आई, तुम्ही मला दाखवलं.
विठ्ठलाचं दर्शन केलंय, खूप खुश आहे छकुली.
तर आपण आता पंढरपूरमध्ये दर्शन करून पांडुरंगाचं आलेलो आहोत जेवायला. खूपच मस्त स्वादिष्ट जेवण आहे विठू माऊलीच्या दारातलं. आणि इकडं जेवण वाढायला बायका आहेत आणि हे मस्त असं जेवत आहे. हे इकडं हे असं सगळे आजी लोक आपले बसले जेवायला. आम्ही आता विठ्ठलाचं खूप छान मनमुख दर्शन केलं आणि कसं वाटलं दर्शन करून?
छान वाटलं आम्हाला.
झालं छकुले दर्शन?
मस्त झालं दर्शन.
तर इथं रेखाताई, साधनाताई आज ह्यांनी पंढरपुरात किती छान सेवा दिली माय आजी लोकांना.
जेवण झालं.
ह्यांची माय म्हणून सेवा दिली ह्यांनी. हात सोडला का तुमचा?
नाही.
छकुलीला चहा पाजला आणि खरंच तुमच्या आज दोघींची रुक्मिणीसारखी आमची सेवा केलं. खूप जर आशीर्वाद आहे तुमच्या कुटुंबाला, तुम्हाला.
अहो, आमचं कर्तव्यच होता, आमचं कर्तव्य आहे. तुम्ही आमच्या आई समान आले आमच्या गावाला. आमच्याने जेवढं होईल तेवढं आम्ही दोघी बहिणीने सहकार्य तुमचं केलं. अजून आमच्याकडून काय चुकलं असेल आम्ही तुम्हालाच माफी मागतो.
नाही, आजीने जाता जाता बघा किती छान पेरू घेऊन दिल्यात. म्हणे आम्ही रोज कमवतो, रोज कमवतो, घ्या.
छान, बस एवढाच आशीर्वाद पाहिजे ना आम्हाला, एवढाच आशीर्वाद हवाय. आमच्या कष्टाला ऐती राहू द्या, बस. सदा सुखी राहा.
खूप छान आज सेवा केलेली आहे आणि विठ्ठलाचं खूप मस्त दर्शन घेतलं. थकला का तुम्ही? कसं वाटतंय? छान वाटतंय? चला, पंढरीनाथ महाराज की जय. खूप छान विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झालं. त्यांच्या चरणावर मुंडकं आमचं असं इतकं म्हणजे मस्तक ठेवलं आम्ही पांडुरंगाच्या चरणावरती. इतका आनंद वाटला. मुखदर्शन नाही तर चरणाचं दर्शन झालं आणि हे सगळं झालं पप्पांमुळं. खरंच खूप गर्दी होती, 4 तास म्हणलं तरी गर्दी हटली नसती. एक गर्दी म्हणजे एकरभराची ती लाईन होती, पण 1-1.5 तासात आमचं दर्शन झालं. सगळ्या आजींचं दर्शन झालं, जेवण झालं आणि खूप छान आता परतीला निघालोय. म्हणजे आता स्वामींच्या दर्शनाला निघालोय अक्कलकोटला. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आता चला अक्कलकोटला जाऊया, तिथलं स्वामींचं दर्शन घेऊया. पंढरपुरातलं तर खूप छान दर्शन झालं, खूप छान असं प्रसन्न वाटतंय दिवसभर आणि मस्त एन्जॉय करताय सगळ्या आजी. एन्जॉय म्हणण्यापेक्षा त्यांचं मन तृप्त झालंय पांडुरंगाला बघून. असं त्यांना थांबून सांगितलं आम्ही की विठ्ठलाची मूर्ती डोळ्यामध्ये बसवून घ्या, बघा, परत येणं हो न हो आपल्याला. खूप मस्त आहे भगवानाची मूर्ती विठ्ठलाची, मस्त वाटलं. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हो दादा, तुला इकडे चप्पल घ्या, पूजावटी हारणार आहे.
पाये संताचे. जशी परिस्थिती आहे तशा परिस्थितीमध्ये आनंद राहायला शिकलं पाहिजे. याचा अर्थ लोक म्हणतात की संतांनी लोक काय मी करून ठेवलं असं नाही. आपण आपलं कर्म करायचं, पण यश द्यायचं काम स्वामी महाराजांचं आहे, भगवंताचं आहे. पण तू माझ्या भगवंताची आठवण करून दिली ना, आता मला भगवंताला भेटायला जायची इच्छा आहे, परंतु रिकाम्या हाताने.
अक्कलकोटमध्ये खूप छान असं दर्शन झालं आणि खरंच इथं जे भक्त लोक आहेत, भाविक लोक आणि तिथं सेवा करणारे लोक आहेत, त्यांनी इतकं छान दर्शन दिलं. आणि स्वामींचं मंदिर आहे, प्रतिमा आहे, खूपच छान दर्शन झालं. आणि आता प्रसाद वगैरे आम्हाला पुजाऱ्यांनी दिला. तर आम्ही हा प्रसाद घेतला आता इकडं खूप सारा, म्हणजे घेतला ना भरपूर असा प्रसाद. मंगल मावशीला कोणीतरी प्रसाद पण दिले, एक बॉक्स दिलाय मंगल मावशीला असंच एका दादानी जाताना. आणि हे आहे अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचं मंदिर, खूप छान आहे आतमध्ये, मस्त वाटलं. आणि इथं जे सेवा देणारी लोक पण जरा वेगळेच आहेत, म्हणजे चांगले आहेत, म्हणजे आजी लोकांना सांभाळून घेणं, दर्शनाला मध्ये डायरेक्ट नेणं, त्यांची काळजी घेणं, खरंच खूप छान वाटलं मला इकडे येऊन. कारण खूप मदत केली तिथल्या भाविकांनी, तिथल्या मदत करणाऱ्या लोकांनी आजी लोकांची. आणि पार समोर नेऊन दर्शन, आजी लोकांना फुलांचे हार दिले, नारळ दिलं, प्रसाद दिला त्यांच्या जवळचा. म्हणजे आम्ही आता निघालोय बाहेर, तर दर्शन वगैरे झालेलं आहे. आता इथून जाणार आहे आम्ही तुळजापूर. ही भामा आजी आपली माझ्या बरोबर आहे आणि त्याला एका ताईने धरलेले, तिला असंच मदत करतात इथं. खूप छान वाटतं असं बघून नाही का, ते ना आपण एकटंच नाही, प्रत्येक जण काहीतरी सेवाभाव करतच प्रत्येक वृद्धांसोबत. आणि भामाची इच्छा होती की मला इथं हे करायचंय, दर्शन करायचंय, तर त्या ताईंनी मदत केली. कसं वाटलं भामा? छान वाटलं ना? भामाचं बघा ना ते झालंय थोडस, पण बरं आहे हा ना भामा? हा, इकडं सगळं असं जे काही तुम्हाला स्वामींसाठी घ्यायचंय ते घेऊ शकता तुम्ही इकडं, ते आहे इथं. चला चला आता खाली. कसं वाटलं दर्शन करून?
छान वाटलं, छान वाटलं.
छान वाटलं. आम्हा खूप असं हे झाले, पंढरपुरात आम्हा उतरली नव्हती, भामा उतरली नव्हती, बाकीच्या लोकांनी आम्ही दर्शन केलं होतं. आणि आता आमची गाडी आहे तिकडं, तर गाडी घेऊन येतो म्हटले. लय दमलेत, थकलेत. आता तुळजापूरला जायचंय आपल्याला. आणि इकडं स्वामींची खूप मोठी अशी प्रतिमा आहे, तर त्यांना जरा खाली बसवलेलं आहे. आणि हे स्वामींची प्रतिमा आहे उभी इकडं राहिलेली. आणि इकडं पण मंदिर वगैरे आहे.
हे आहे अजून इथं एक वटवृक्षाचं झाड आणि इकडं हे आहे स्वामींची प्रतिमा, खूप मोठी अशी, खूप मस्त असं वाटतं इकडं. इथं गाय, गाईचं वासरू आणि इकडं तर हा आहे स्वामींचा रथ इकडं. आणि इथं आहेत गाड्या लता दीदींच्या आणि खूप छान असं मस्त इकडं वातावरण आहे. भाविक खूप सारे आहेत इकडं दर्शनासाठी आलेले. देवाच्या मंदिराच्या तिकडं फिरत असताना आपण आहे ना खूप छान सुगंध येतो, हे खूप आवडतं मला रस्त्याने आपण चालताना. थोडस थकलेत होय अक्का?
नाही थकले, देवाला आल्यावर थकत असते होय माणूस आता काय मग काय तर.
फ्रेश आहे? चला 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 चला, एकमेकाला धरा, मंदाईला कोणीतरी धरा. चला, हे ताई पण आहेत आमच्या बरोबर, पप्पांच्या इकडंच असतात तर ते पण आहेत आज सेवेसाठी आपल्या बरोबर. आणि अम्मा दुसऱ्या एक ताई आहेत, ती पण पप्पाच्या इकडेच राहतात, म्हणजे सेवा करायला असतात त्यांचे काही सगळं चहा पाणी वगैरे. तर आज पप्पाने आमच्या बरोबर पाठवलेलं आहे ह्या आजी लोकांच्या मदतीसाठी. छकुली गेली? गेली का छकुली? ये ना आता, ये. चला, खूप छान आहे तिथं बघण्यासारखं. तर असंच स्वामींचा आशीर्वाद यांच्या पाठीशी राहो, यांचे सगळे दुःख दूर व्हावं. स्वामी खूप वय आहे, खूप दुःख आहे, तुमच्यापर्यंत आलेत. ज्यांचं कोणी नाही त्यांचे तुम्ही आहात, तर त्यांचं कोणी नाही तुम्ही आहात त्यांचे. कसं वाटतं तिकडं बघा, स्वामींकडे बघा, बघून घ्या डोळे भरून.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.